येत्या चोवीस फेब्रुवारीला जी पौर्णिमा आहे त्या दिवशी काय करावे ते पाहूयात. सर्वप्रथम माघी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. पुराणातील गोष्टींनुसार या दिवशी सर्व देवी देवता पृथ्वीवर येतात. प्रत्यक्ष भगवान विष्णू गंगेत विराजमान होतात. तर गोष्ट अशी आहे की सर्वजण गंगेत स्नान करायला जाऊ शकत नाहीत. मग काय करावे? तर या दिवशी सूर्योदयाआधी स्नान करावे. आंघोळीच्या पाण्यात चमचाभर तीळ टाकावेत आणि हर हर गंगे असे म्हणावे. अधूनमधून नारायण नारायण असेही म्हणावे. स्नान करताना गंगेच्या केवळ नामस्मरणाने पापे मिटतात व पुण्य प्राप्त होते. यामुळे घर बसल्या गंगेत स्नान केल्याचे फळ प्राप्त होईल. पौराणिक कथेनुसार या शुभ दिवशी नदीमध्ये, घराबाहेर, घरात किंवा मंदिरात बत्तीस दिवे लावले जातात आणि यामुळेच या दिवसाला बत्तीशी पौर्णिमा असे म्हटले जाते. या दिवशी यथाशक्तीनुसार दानधर्म करावे व पुण्य प्राप्त करावे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.